जय शिवराय भावांनो. तर भरपूर भावांच्या आता मी कमेंट वाचल्या की भरपूर लोक असं बोलतात की भावा, आम्ही काय खाल्लं पाहिजे, व्यायाम चालू केला आहे आता आम्ही नवीन, काय खाल्लं पाहिजे, काय नाही खाल्लं पाहिजे. तर तुम्हाला सगळ्यात सोपा उपाय सांगतो मी. सुरुवातीला तुम्ही काय करा माहिती आहे का, व्यायाम ज्यावेळेस चालू करतो आपण त्यावेळेस जे तुम्हाला भेटते ते खायला चालू करा. एवढं खावा की पोट भरलं पाहिजे. 3 टाईम खावा. ओके. ते किती दिवस खायचे तुम्हाला, एक 20 दिवस तुम्हाला तेच खायचे, जे आहे ते खायचं. त्याच्यानंतर 20 दिवस असं फॉलो करा, 20 दिवस तुम्ही व्यायाम करायचा आणि 20 दिवस जे भेटते ते खायला चालू करा, चपाती भाकर काय असेल ते. त्याच्यानंतर काय करायचं तुम्ही दुसरे 20 दिवस, 20 दिवस कंप्लीट झाल्यानंतर त्याच्यामध्ये तुम्हाला तेल कमी करायचं आहे, नॉर्मल मीठ कमी, नॉर्मल सगळं मिठाचं खायला चालू करा, चटणी कमी करा, तेलकट कमी करा, बाहेरचं खाणं पूर्ण बंद करा त्यावेळेस. ठीक आहे. तर त्याच्यामध्ये ॲड काय करायचं परत, एक मूग मटकी हरभरं हे तुम्हाला 21 दिवस फॉलो करायचे आणि व्यायाम एवढा करायचा की हात थरथर कापलं पाहिजे. ओके. म्हणजे हळूहळू रोज वाढवत चालायचं, जसं डाईट आपण चेंज केले तसा व्यायाम वाढवत चालायचं. एकदम वाढवायचं नाही, एकदम कमी करायचं नाही, एकदम डाईट पण वाढवायचं नाही, एकदम डाईट कमी पण करायचे नाही. जसं आपण डायटिंग वाढवलं तसंच व्यायाम पण वाढवायचा. ओके. व्यायामामध्ये जोर सपाटी, जर जिम असेल तर जिम, नाही तर घरी व्यायाम जे करताय ते पण चालतंय. घरचा व्यायाम तर मी सगळा सांगतोयच, काय विषय नाही. आणि डाईटमध्ये ते झालं, मूग मटकी हरभरे सकाळ खायचं, त्यामध्ये नंतर दही दूध तूप हे तुम्ही 21 दिवस फॉलो करा. ओके. त्याच्यानंतर 21 दिवस झाल्यानंतर आपले 41 दिवस कंप्लीट झालं, परत 20 दिवस असं फॉलो करायचं. आता ते म्हणजे बघायचं आता जेवणामध्ये आपण बॅलन्स करतोय का, म्हणजे फॅट खातोय का, प्रोटीन खातोय का, फक्त कॅलोरी खातोय, कार्ब्स खातोय का सॅलेड खातोय. तर आता नोटीस काय करायचं, सकाळी तुम्ही कडधान्य खाल्ले, दुपार जेवणामध्ये, आता सकाळचं कडधान्य नाश्ता झाला, तर जेवणामध्ये काय असतं बा, सिंपल आपल्या इथे वांग्याची भाजी किंवा काय असेल बटाट्याची भाजी. आता त्याच्यामध्ये काय करायचे, तुम्हाला प्रोटीनचा सोर्स हुडकायचा आहे. त्याच्यामध्ये तुम्ही डाळ घेऊ शकता, त्याच्यामध्ये तुम्ही पनीर खाऊ शकता, त्याच्यामध्ये तुम्ही कडधान्याची भाजी खाऊ शकता, नॉनव्हेज खात असाल तर नॉनव्हेज खाऊ शकता, अंडे खाऊ शकता. आता तिन्ही टायमाला आपण काय करतो की भाकर चपाती खातो. आता भरपूर लोकांना गैरसमज आहे की राईस खाल्ला की वजन वाढतं, तर असं नाही. तुम्ही राईस बिंदास तिन्ही टायमाला खाऊ शकता, पण कसा, 150-150 ग्रॅमचे 3 टाईम. असं नाही की राईस खाल्ला की अर्धा अर्धा किलो एका टायमाला, 500 ग्रॅम एका, असं नाही, मग वजन वाढणारच. तर तुम्ही आता तुम्हाला तिन्ही टायमाला तुम्ही भाकर चपाती खाताय, तर त्याच्यामधले 2 टाईम असं करायचं की राईस खायचा आहे. ते कशामुळं भूक लागते. भाकर जर खाल्ली तर भूक लागत नाही, चपाती खाल्ली तर भूक लागत नाही. आता राईस आणि डाळ खाऊ शकता सकाळी, दुपारी राईस आणि पनीर खाऊ शकता, संध्याकाळी एक भाकर आणि नॉनव्हेज असेल तर नॉनव्हेज खाऊ शकता. म्हणजे तुम्ही नॉनव्हेज खात नाही तर ती सोया चंक खाऊ शकता.
असं करायचं, म्हणजे बॅलन्स झाला पाहिजे. आता ह्याच्यामध्ये हे जर झालं प्रोटीनचे सोर्स आणि कार्ब्स, तर फॅट कशात असतं, तर तुम्ही फॅटसाठी दही घेऊ शकता जेवताना. तुम्ही डेली म्हणजे दुपारच्या जेवणात हां डेली तुम्ही 150 ग्रॅम दही खावा. ओके. आणि सगळं घरी भेटतं, असं काय नाही की तुम्हाला लय खर्च करावा लागेल, काय नाही. त्याच्यानंतर हे तुम्हाला फॉलो कुठपर्यंत करायचं, जोपर्यंत तुम्हाला रिझल्ट चांगला दिसत नाही तोपर्यंत. ज्यावेळेस वाटेल की भाई रिझल्ट आला, निदान एक एक महिना तरी. त्याच्यानंतर तुम्हाला सप्लिमेंट तुमच्या हिशोबाने ठेवायचं. जर तुम्हाला घ्यायचं असेल तर घ्या, नाही घेतलं तरी चालते. तर तुम्हाला ते म्हणजे त्या टाईपची जर फिजिक बनवायची असेल तर तुम्हाला जर वाटत असेल की बाबा आता सप्लिमेंटची गरज आहे तर घेऊ शकता. ह्याच्यामध्ये थंडाई ज्यावेळेस तुम्ही डाएट करताय त्यावेळेस थंडाई पिलं तरी चालते सकाळी. थंडाईची रेसिपी आहे, जाऊन बघू शकता. <clears throat> Normal सुरुवातीला थंडाई सगळ्याला डायजेशन होत नाही किंवा पचत नाही, तर त्याच्यामध्ये काय करायचं, 30 बदामाची थंडाई मारायची, 20 बदाम 30 बदाम सवय लागूस तर हळूहळू त्याची क्वांटिटी वाढवायची, कमी जास्त करायची. आणि मी तुम्हाला किती जरी डायटिंग सांगितली तर प्रत्येकाची बॉडी अलग आहे. मी जरी डाएट तुम्हाला आयती जरी देत असो त्यामध्ये स्वतः तुम्ही ठरवायची थोडं चेंज केल्यानंतर आपल्याला कुठला रिझल्ट येतो, बारीक विचार करायचा की बाबा ही वाढवल्यानंतर माझ्या मसल मोठ्या फास्ट व्हायला लागल्यात, ही वाढवल्यानंतर कमी व्हायला लागल्यात, असं ठरवायचं. तर झालं फ्री वर्कआउट. आता हळूहळू तुम्हाला आता प्रोफेशनल बीट करायचं. ही तुम्ही 20-25 दिवस जोपर्यंत रिझल्ट आहे तोपर्यंत ती फॉलो केली मी डाएट सांगितलेली. तर त्यावेळेस आता तुम्हाला प्रॉपर डाएट सांगतो. आता सकाळी तुम्ही उठल्या उठल्या 2 अंजीर, 2 अक्रोड, 4-5 काजू, 4-5 बदाम, त्यामध्ये मनुकं 10-12, हे सगळं संध्याकाळी भिजू घालायचं. सकाळी उठल्या उठल्या खायचं, न तोंड धुता. ओके. कारण जेवढी लाळ तुम्ही तुमच्या पोटात घालता तेवढे तुमचं डायजेशन चांगलं होईल. त्याच्यानंतर गरम पाणी प्यायचं तुम्हाला ते खाल्ल्यानंतर. त्यानंतर काय तुमचं साप वगैरे काय असेल ते फ्रेश होऊन वर्कआउटला यायचं आहे. वर्कआउटला आल्यानंतर काय असेल ते वर्कआउट करायचं. घरी गेले थंडाई मारायची. सुरुवातीला थंडाई 30 बदामाची ठेवायची मी सांगितले, क्वांटिटी तुमच्या हिशोबाने वाढवायची. त्याच्यानंतर जेवणमध्ये तुम्ही पनीर घेतलं असं सकाळी चांगली गोष्ट आहे. पनीर 100 ग्रॅम, 150 ग्रॅम राईस, त्यासोबत एक बीट, एक काकडी. हे झालं सकाळचा डाईट. एक तास झाले की पाणी प्यायचं. पाणी जेवताना प्यायचं नाही तर एक तास आधी एक तास नंतर. ती झाल्यानंतर दुपारी आता तुम्ही जर व्हेजिटेरियन असाल तर दुपारी तुम्ही कडधान्याची भाजी खाऊ शकता. कडधान्य काय असेल ते 150 ग्रॅम घ्यायचं आहे तुम्हाला आणि त्यासोबत राईसच खायचा आहे. तिथं तुम्हाला 300 ग्रॅम राईस घ्यायचा आहे. त्यासोबत तुम्ही एक बीट डायजेशनसाठी आणि दही 150 ग्रॅम दही घ्यायचं आहे. हे झालं दुपार. इथे पाण्याचं तसंच ठेवायचं, पाणी एक तास नंतरच, एक तास आधीच. त्यानंतर संध्याकाळी व्हेजिटेरियनवाल्याला सांगतो हां, संध्याकाळी तुम्ही सोया चंक किंवा राजमा किंवा टोफू हे खाऊ शकता. आता तोफं जर घेतला तर तोफं तुम्ही 110 120 ग्रॅम घ्या. त्यासोबत वाटलंच तर राजमा खाल्ला तर राजमासोबत डाळ खावा लागेल, तेव्हा ते कंप्लीट प्रोटीन सोर्स होईल. त्यासोबत तुम्ही एक भाकर खावा, ओके. त्यासोबत एक बीट, एक काकडी. मी म्हणत नाही तुम्ही हे खाऊन तुम्ही मिस्टर ऑलिम्पिक होता नाही, पण तुम्ही चांगला फिटनेस गेन करू शकता, जे मी करतो आहे ते. मी 2 वर्ष कुठलंही सप्लिमेंट, मी पहिलं सप्लिमेंट ज्यावेळेस मला स्पॉन्सरशिप भेटली त्यावेळेस फ्रीच सप्लिमेंट घेतलेली, मी विकत कधी सप्लिमेंट घेतलेलं नाही. ती झाला तुमच्या व्हेजिटेरियनवाल्याचा. आता नॉनव्हेजवाल्यानं काय करायचं, सेम असंच, फक्त जिथं हे कडधान्य खात्यात कडधान्य तुम्ही सकाळी खायचं आहे थंडाई पिल्यानंतर. पनीर तुम्ही सकाळी खाऊ शकता, दुपारी अंडे खाऊ शकता, संध्याकाळी चिकन खाऊ शकता, तुमच्या तुमच्या हिशोबाने. नाही आता सप्लिमेंट तुमच्या हिशोबाने घ्यायचं असलं घ्या, नाही घेतलं तरी चालतंय, आपापला प्रत्येकाचा प्रश्न आहे, काय विषय नाही. तर भरपूर कमेंट आले म्हणून हे मी व्हिडिओ असाच बनवला, बसल्या बसल्या म्हणलं सांगावं. आणि प्रत्येकाचं कमेंटचं रिप्लाय देणं शक्य नाही, कारण इंस्टाला बी येतात, फेसबुकला येतात, यूट्यूबला येतात, सगळीकडे संकेत फिटनेसच ID, फक्त फेसबुकला संकेत गायकवाड आहे. तर असा विषय तुम्हाला मी असंच व्हिडिओ बनवत राहीन आणि लाईव्ह पण येत राहीन कधीमधी संध्याकाळी 6ला. ओके, धन्यवाद. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.